शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अं, किती आहेत आपल्याकडे?
हे जवळजवळ पाच सात आहे ना.
पाच सात आहे का?
हो, घरी इकल्या पाच सात.
अच्छा, अं, सगळे निघाले बच्चे का काय?
काय आलं?
बच्चे तीन जणले का?
हो, तीन.
ओके. हिचं काय सांगता?
तिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. तुला सोडा.
सत्तरला मागू राहिले आहे, सोड बरं.
मित्रांनो, जे पंच्याऐंशी सांगताय. गाय बघा, खाली बावलं बघा गाईचं.
सत्तर बहात्तरला मागू राहिले.
सत्तर बहात्तरला मागताय. क्या बात. क्वालिटी बघा मित्रांनो गाईची. या गाबणी वाटतं दोन इकडच्या, त्या पण दाखवतो. वा वा वा. सगळे आपले आहे?
हो हो सर.
वा मित्रांनो, गाई बघा. चार जनले का? चार जण. ही गाभण आहे का? तीन जनले आहे. ही गाभांची काय ऑफर आहे?
काय आला?
हिची का ऑफर काय?
पंच्याऐंशी सांगायचं.
हिचे पंच्याऐंशी. दा किती जाऊ पाय?
तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये. हां, हिचं किती जाऊ पाय?
तिचं पहिलं चारच जाते.
चार दहा दे. हिची काय ऑफर आहे?
तिची पंच्याऐंशी.
हिचे पंच्याऐंशी. दूध काढले का यांचे? किती किती?
आले का? ठीक आहे.
ठीक आहे का? किती दूध दिल?
तरी सात लिटर.
सात लिटरच्या पुढं. इकडे ही हिचं तिचं किती दूध आहे?
काय आलं? ती पण चालली आहे ना. ती देऊ रे सहा सहा लिटर. ठीक आहे.
सहा सहा आहे. काय ऑफर आहे?
तिचे पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. आणि जे पंच्याऐंशी का? हिला दूध
ती पण ठीक आहे, तिला सात सात दूध आहे.
सात सात दूध आले, पण वाढेल ना पुढे?
हो, मग दहाच्या पुढे दूध देईल.
दहाच्या पुढे. ए बाकी दुसऱ्या दुसऱ्यामध्ये का?
हो हो हो.
खरेदी?
दोन्हीचे दोन्ही.
लोणीची खरेदी का? अच्छा, बाकी यांचं काय सांग?
तिला सांगायला फायनल पंचावन्न द्यायची.
सांगायला पहिलं पंचा पहिलं आहे का पण?
हो, पहिलं.
ओके.
तिला साठ.
मित्रांनो, पहिल्यामध्ये पंचावन्न सांगताय, तिला साठला तिकडची. हे दुसऱ्यामध्ये का तिसऱ्यामध्ये?
ही दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये का? ओके. खाली काय द्या?
एक तर का गोरा, एक तर वासरी आहे.
अच्छा, गोरा वासरी.
ती वासरी आहे. चला ना.
फिरावा सरका दादा बाजूला.
बाजूला बाजूला. बच्चा पाहिजे.
भाऊ शेतकरी का? कुठलं गाव?
निंगूळ.
निमगुड, धुळे निमगुड. अच्छा, हा, काय आता गाव नाही का? किती दिवस गेल जणायला?
आठ लिटर, आठ लिटर.
जणाला किती दिवस गेल?
जनाला दहा दिवस पाहिजे.
दहा दिवस. आठ लिटर तुम्ही काढले एका टायमाला?
हॅलो.
मित्रांनो, एका टायमाला आठ लिटर दूध काढलंय. जनाला घेईल दहा दिवस अजून. निमगुडवाले. मोबाईल नंबर सांगा. हो.
एक मिनिट, मी लावच फोन.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव चौवेचाळीस पंच्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव चौवेचाळीस पंच्याण्णव पंच्याण्णव.
तुमचं नाव?
गौतम वसंत
गौतम वसंत सूर्यवंशी. किती जाऊ पाहिजे?
पाचवं.
पाचवं आहे का? आठ आठ देत्या, आठ आठ लिटर दूध काढतं. मित्रांनो, हिचा सौदा झाला. केवढा केवढा दिलं दादा ही? सत्तरला. मित्रांनो, सत्तर हजार दिली. गाभण आहे. ही एक आहे, ही चालू जनली. तर इकडे देखील बघायला भेटताय. भाऊ शेतकरी का? कुठलं गाव?
हिंगोना.
हिंगोन. दोघी वास काय कालवडी का दोघी?
ही सहा दात आहे, ती दोन दात आहे.
अच्छा, मग ती अजून जनेल नसेल.
दोघी गाब नाही.
दोघी गाब नाही. ही दुसऱ्यामध्ये का ही?
हा, दुसऱ्या गोळी दाखव.
मित्रांनो, दोघी गाब नाहीत. ही सहा दात आहे दुसऱ्यामध्ये, ती चार दात आहे. चार आहे नाही
हा, ही चार.
पहिल्यामध्ये वासरी. मित्रांनो, कालवड. हिची काय ऑफर?
हिची पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार. काय लागली बाजारात मागणी?
मागणी लागली तिला तीस बत्तीसला मागतात.
अच्छा अच्छा. आणि हिचं?
हिचे साठ हजार रुपये सांगायचे.
हिचे साठ. अगोदर किती दूध काढलं तुम्ही हिचं मग पहिल्या वेळेला?
वीस वीस लिटर.
दहा दहा का?
हम्म.
अच्छा, ही घरची गायची का मग?
हा हा, त्या घरची गायची.
अच्छा. Mobile number?
नव्याण्णव साठ बेचाळीस एकोणचाळीस पंचवीस.
नव्याण्णव साठ बेचाळीस एकोणचाळीस पंचवीस. तुमचं नाव?
योगेश बालचंद्र चव्हाण.
योगेश चव्हाण, हिंगोन.
हिंगोना.
मित्रांनो, ह्या पट्ट्यामध्ये तुम्हाला चाळीसगावच्या बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या गाई भरपूर प्रमाणात बघायला भेटतील. आता हे देखील शेतकरी दिसत आहे. भाऊ, कुठलं गाव?
पौर.
पौर, करमड पौर. दोघी तुमचे आहे?
हा, म्हणजे गावातली ते पण.
गावातले आहे का? गाभण आहे. दूध किती?
एका टायमाला आठ, एका टायमाला नऊ.
एका टायमाला आठ, एका टायमाला नऊ. आठ आठ धरून चला मित्रांनो, आठ आठ लिटर दूध धरून चला. ही पण त्यांच्याच गावाची आहे, तिच्या खाली बसते. भाऊ, काय किंमत म्हणले?
पन्नास हजार.
पन्नास. काय लागली का मागणी बाजारात?
हा,
कोणी मागितले बाजारात काही? मागतायत का?
बाबाजी मागणार.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर त्र्याऐंशी पंचवीस सव्वीस एक्क्याण्णव.
सत्तर त्र्याऐंशी पंचवीस सव्वीस एक्क्याण्णव. काय ना काय नाव भाऊ? ना प्रशांत सखाराम माळी.
प्रशांत सखाराम सखाराम
हे पण इकडे एक गाय दिसते मित्रांनो, तिच्याकडे तुम्हाला घेऊन चालतो. गाय जे मग जबरदस्त. हो बाजूला ही बघा गाय, गाय जे मग. दादा शेतकरी का? कुठलं गाव? पाटोंदा. काय किंमत?
पासष्ट हजार.
गाभण आहे का जनली आहे?
गाव आहे हो.
गाभण आहे. ये दावर धरले का कास आहे थोडी?
जावर नाही का तसं.
कास आहे का का दावर धरले?
बारा लिटर दूध आहे तिला एक टाइमचं.
एकडे मग बारा लिटर दूध आहे. अच्छा, मग काय किंमत सांगता?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. जाऊ बघ किती, तिसरं का चौथं?
नाही, पाच सहा हजार.
पाचवं सहावा जाऊ पाहिजे का? मग तुम्ही बारा बारा काढले अगोदर,
गॅरंटी देऊ ना आपण.
गॅरंटी देशाल का? मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ पस्तीस बत्तीस सत्तर सत्तर.
नव्याण्णव साठ पस्तीस बत्तीस हां सत्तर. तुमचं नाव?
सुभाष राजधर माळी, पातोंडा.
सुभाष माळी, पाटोंदा. मग अजून गाई आहेत का आपल्याकडे? किती गाई आहेत? वीस गाई आहेत. क्या बात आहे. मित्रांनो, चाळीसगाव गाय बाजारामध्ये जवळपास ऐंशी टक्के गाई तुम्हाला याच भागातल्या दिसतील. उर्वरित वीस टक्के जी गाय असेल किंवा दहा टक्के जास्तीत जास्त ती तुम्हाला लोणी घोडेगाव बाजाराची दिसेल. आता बाकी सगळ्या गाई ह्याच भागातल्या गाई तुम्ही बघू शकता. आणि तुमच्या कमेंट वारंवार असतात, खिल्लार दाखवा, गावरान दाखवा. तर मित्रांनो राम राम, खिल्लार गावरान तर दिसत नाही. नमस्कार दादा, कुठले?
चाळीसगाव.
चाळीसगाव व्यापारी हो. कितने गाय आज?
तीन.
तीन आहे.
एक, दो, तीन.
अच्छा, यांची काय असं किमती सांगता?
पस्तीस हजार.
हिची पस्तीस का? गाभण आहे, तोलवर आहे.
गाव
हिची काय सांगता?
एक काठी आहे, वासरी.
खाटी वासरी पंधरा हजार.
पंधरा हजार.
आणि हिचं
एकावन्न हजार.
एकावन्न हजार.
ताई वेनेले.
पाच जण. दूध वगैरे
दूध सहा लिटर.
सहा लिटर. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तावन्न शहाऐंशी शहात्तर.
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तावन्न शहाऐंशी शहात्तर.
तेवीस सत्तावन्न शहाऐंशी शहात्तर.
तुमचं नाव?
शेख युनुस.
शेख शेख युनुस. मित्रांनो, ही एक दिसते, हिची जात कुठली? ते ते ही आपली आहे का? हिचं काय सांगता?
पहिलं कारवड.
पहिला का?
हा, तरी ती.
मित्रांनो, पहिल्यामध्ये
हॅलो.
बघा कास.
नाही, तब्येत पर लक्ष द्या म्हणून करा बाहेर पहिले.
दाताला किती? चार झाली का?
हा, चार दात.
चार आहे का? मग आपली घरची वासरी काही घर म्हणजे गाई गाईची घरगुती.
हा, घरगुती गाय. हा हा घरगुती गाय.
काय किंमत सांगता?
किंमत सांगाल पंच्याहत्तर हजार आहे.
सांगाल पंच्याहत्तर. अं, लागली बाजारात काय मागणी?
अं, पंचावन्न साठ पर्यंत मागू राहिले.
पंचावन्न साठ. आपल्या अपेक्षा?
आपल्या अपेक्षा आहे पासष्ट पर्यंत.
पासष्ट. पासष्ट पर्यंत अपेक्षा आहे. अं, हिची आई किती दूध काढायची?
हिची आई जवळपास सव्वीस सत्तावीस लिटर दूध दिलेलं आहे.
हां.
हा, हिची आई अजून पण आपल्याकडे आहे अजून.
आहे अजून पण सव्वीस सत्तावीस लिटर दूध द्यायची. आता हिला कुठला टूब भरला मग?
अं, हिला सैवालचं भरलेलं आहे.
साहेबालचा टूब भरलाय. मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर पंच्याहत्तर एकोणनव्वद झिरो सहा सोळा.
सत्याहत्तर पंच्याहत्तर एकोणनव्वद झिरो सहा सोळा. तुमचं नाव? नाव?
प्रसाद बापू चव्हाण.
प्रसाद बापू चव्हाण. चालेल. तर मित्रांनो, यांची ही पहिला वासरू आहे. हिच्यानंतर इकडे ही दिसते लाल, अं, ही कुठल्या जातीमध्ये ही पण आपण बघू, त्यांच्याकडे जाऊ. कास बघा मागे पहिला अगोदर, मग तुम्हाला पुढून दाखवतो. काय गोरा आहे का वासरी?
गोरा आहे.
गोरा आहे. अं, ही कुठली जातीमध्ये येते?
ही पंजाबी हॉस्टेल मधली आहे.
पंजाबी हॉस्टेल आहे. अच्छा, मग कुठून घेतली होती?
ही वरकडीच्या बाजारमधून घेतली होती.
आपला पाचोरावर खेडी. अं, काय किंमत सांगता हिची?
हिची ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली.
ऐंशी. किती जाऊ पाय?
तिचं हे चौथं जापा आहे.
चौदा. मग तुम्ही किती जाऊ काढले तिचे?
आम्ही दोन जापा काढले.
दोन काढले.
हे आता तिसरं म्हणजे रात्री जणली ती.
रात्री जणले.
हा, ते दिवसाचं म्हणजे वीस लिटर दूध आहे तिला.
मग किती किती दूध काढले तुम्ही? दिवसाला वीस लिटर, दहा दहा.
सकाळी दहा, संध्याकाळी दहा.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सदोतीस एक्क्याऐंशी शहाण्णव सदोतीस एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी झिरो दोन अकरा.
शहाण्णव शहाण्णव सदोतीस एक्क्याऐंशी झिरो दोन अठरा. तुमचं नाव?
अकरा आहे शेवट.
अठरा ना?
अकरा.
अकरा.
हा हा.
झिरो दोन अकरा. तुमचं नाव?
माझं नाव विजय दिलीप पाटील.
विजय दिलीप पाटील. मग एकच आहे का आपल्याकडे गाय का अजून गाई घर?
नाही, घर दोन गाई आहेत ना अजून.
अजून दोन गाई आहेत का? अं, कुठला गोरा लावला का टूब भरला आता?
हा साईवालचा आहे ना.
साहेबाचा टूब भरला का? भाऊ, शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कुठलं गाव?
वाघळी वाघळी.
वागडी. अं, दुसऱ्यामध्ये का पहिल्यामध्ये?
हे चौथ्यामध्ये दादा.
चौथ्यामध्ये वाटत नाही चौथ्यामध्ये चेहऱ्यावरून. शेंगडे काढले का काय?
नाही नाही.
नाही का? मित्रांनो, चौथ्यामध्ये, कारण कास बघा तिची, कास पण अं, छोटी नाजूक आहे आणि शिंगडी पण नाजूक आहे. मग अं, किती किती दूध काढलं तुम्ही?
नऊ नऊ लिटर.
नऊ नऊ काढले. काय किंमत सांगता?
सत्तर सत्तर हजार.
सत्तर हजार. लागली बाजारात काय मागणी?
हा, चालू आहे.
किती?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आपल्या अपेक्षा?
पासष्ट पर्यंत आहे.
पासष्ट पर्यंत. Mobile number?
शहात्तर सहासष्ट नऊशे सहासष्ट सहासष्ट
शहात्तर सहासष्ट नऊशे शहात्तर सहासष्ट नऊशे सहासष्ट तीनशे शहाऐंशी.
सहासष्ट तीनशे शहाऐंशी.
तुमचं नाव?
शिवनाथ श्रावण चौधरी.
हां, शिवनाथ श्रावण चौधरी.
शिवनाथ श्रावण चौधरी.